नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. पुसद शहराचा असा एक भाग ज्या ठिकाणी न जाणो कित्येक असे अपघात घडलेले आहे, कित्येक जे सर्वसामान्य पुसदकर आहे यांचा अपघात होऊन त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हो, मी त्याच ठिकाणी उभा आहे ज्या ठिकाणी अगदी दोन ते तीन दिवसाआधी एका बावन्न वर्षीय इसमाच्या अंगावरून चक्क क्रेन गेली होती आणि त्याच क्रेनच्या अपघातामध्ये त्या इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला. सद्यस्थितीमध्ये मी उभा आहे पुसद शहरातील जे पुसदचं मिड पॉईंट, पुसदचा मध्यभाग म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी, या रस्त्याच्या मधोमध जे डिवायडर आहे त्यामध्ये नारायण मधुकर कापसे वय बावन्न वर्ष, राहणार मांडवा, हे घरकुल कामासाठी पुसद येथे पंचायत समिती या ऑफिसला आलेले होते. घरकुल कामासंबंधी ते ऑफिसला जात असताना अगदी माझ्या पाठीमागे जे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आहे त्याच्या बाजूलाच ते रस्त्यावरून जात असताना मागून एक क्रेन आली आणि ती चक्क क्रेन त्यांच्या अंगावरून गेली. त्या क्रेनच्या चाकाखाली दबून बावन्न वर्षीय नारायण मधुकर कापसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. असो, ही तर एकच घटना आहे. याच ठिकाणी याच ठिकाणी जे मालवाहू कंटेनर होतं त्याच्या खाली शिवानी बर्डे नामक एका तरुणीचा मृत्यू झाला होता. तिचा तर पूर्ण हा भाग सुरा झाला होता. काही दिवसांनी उपचारादरम्यान तिचाही दुर्दैवी मृत्यू झाला. तुम्हाला आठवण असेल, कार्तिकेयन एस एसडीओ असताना चक्क त्या ठिकाणी जे महाजन पेट्रोल पंप आहे त्याच्या अगदी समोर एक जे देशी दारूने भरलेला जे ट्रक होता, जे भरधाव वेगाने जात होता, त्या ठिकाणी वैष्णवी गोरे नामक जे लिंबी पारडी येथील जे तरुणी होती त्या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी अगदी दोन दिवसाखाली अपघात झालेला आहे ज्यामध्ये नारायण मधुकर कापसे वय बावन्न वर्ष राहणार मांडवा यांचा मृत्यू झाला, त्याच्या अगदी दोन पाऊल समोरच कन्स्ट्रक्शनची जे मालवाहू कंटेनर असते त्याच्या खाली येऊन एका मजुराचा मृत्यू झाला होता. तुम्हाला सर्वांना माहित आहे. जे Etawah ward Reliance petrol pump याच्या समोर सुद्धा मधुकर नगर येथील एका व्यक्तीचा त्याच्या डोक्यावरून मालवाहू कंटेनर जाऊनच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. हाच रस्ता आहे पुणा आणि बाणा सिंग नाईक महाविद्यालय ते बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालयापर्यंतचा हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता जो दोन हजार अठरा पासून आज दोन हजार पंचवीस उजळले तरीही हा रस्ता पूर्णपणे बनलेला नाही. कुठेतरी रस्त्याचीच काही कमतरतापणा किंवा जे शासकीय नियमावली पद्धतीने रस्ता बनला नसल्यामुळे अपघात मोठ्या प्रमाणावर होत आहे. मी बहुतांशी वेळी बऱ्याच वेळेस या रस्त्याबाबत शासनाला, प्रशासनाला, पुसदचे जेवढेही विभाग आहे, संबंधित विभाग, पीडब्ल्यूडी विभाग असो, वाहतूक शाखा असो, पोलीस प्रशासन विभाग असो, तहसील प्रशासन विभाग असो, त्याचप्रमाणे एसडीओ उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी साहेब यांना सुद्धा वेळोवेळी सदर व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन केलं, जागृत सुद्धा केलं की हे रस्ता किती भयावह होत चालला आहे आणि दिवसेंदिवस अपघाताची शृंखला या ठिकाणी वाढतच आहे. परंतु कोणत्याही अधिकाऱ्यामार्फत जातीने लक्ष न घालता या विषयाकडे त्यांच्यामार्फत परस्पर दुर्लक्ष केल्या गेलेलं आहे. म्हणूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अपघात हे घडत आहे आणि अद्याप पावेतो सुरू आहे. ज्या मिडमध्ये, ज्या डिवायडर मध्ये मी सद्यस्थितीमध्ये उभा आहे, हेच डिवायडर मोठ्या प्रमाणावर अपघातासाठी आवाहन देत आहे. हेच तेवढी मोठी सत्य बाब आहे आणि भयावह बाब आहे. आता ती कशी तुम्हाला मी सांगतो. आता माझ्या थोडं डाव्या हाताला पाहून घ्या, दाखवून द्या थोडं कॅमेरामॅन. तीन पुतळा हे आपला पुसद शहराचा एक महत्वाचा भाग आहे. इथून हा जो रस्ता येतो Vishwakarma building, B S N L tower या मार्गे जो हा रस्ता इकडे येतो, थोडा आणखी समोर येऊन जा, इथे तुम्ही बघू शकता त्या मार्गे जे गाड्या येतात त्या गाड्या थेट छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जे सिग्नल आहे त्या सिग्नल पाशी जाऊन थांबतात, परंतु रॉंग साईड म्हणजे या रो मध्ये. तसं बघता समोरच्या बाजूने जे यवतमाळ मार्गे, दिग्रस मार्गे जे वाहन येणारे आहेत ते वाहन त्या ठिकाणी सिग्नल मध्ये थांबतात आणि जेव्हा सिग्नल सुटतात त्यानंतर ते थेट सरळ येतात. परंतु आपण काय बघतो, या मार्गे जे वाहन येणारे आहे ते जाऊन तिथे थांबतात. आता मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण सुद्धा असल्यामुळे हे सुद्धा मोठी भयावह बाब आहे. परंतु जे समोरासमोर वाहनं होतात त्यामुळेही मोठ्या प्रमाणावर अपघाताची शक्यता वाढत आहे. ही सुद्धा एक मोठी भयावह बाब आहे. आणि त्या डिवायडरवर मी सध्या स्थितीत उभा आहे, ते डिवायडर सुद्धा पूर्णपणे दाखवून द्या. हे माझ्या पायाखालचं डिवायडर, आता हे डिवायडर समोर जे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथपर्यंत आहे. परंतु आपण काय बघतो, हे डिवायडर पहिलेपासून होतंय का, तर याचं उत्तर आहे नाही. हे डिवायडर अगदी एक ते दीड वर्षाखाली लावण्यात आलेलं आहे. याच्यापूर्वी ही जागा पूर्णपणे खाली होती, डिवायडर होतं, परंतु थोडंसंच काहीच अंतराचं. जे इथं जे येणारे वाहन आहेत ते वाहन थेट अशा बाजूने येऊन समोर जाऊन ट्रॅफिक सिग्नल मध्ये लागायचे. परंतु काय झालंय, पीडब्ल्यूडी विभागामार्फत सदर हे डिवायडर इथं पूर्णपणे बांधण्यात आलं, रस्ता पॅक करण्यात आला आणि काय झालं तर जे येणारे वाहनधारक आहेत ते थेट सरळ जाऊन तिथे उभे राहतात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची चेंगराचेंगरी होते.
आणि त्याच माध्यमातून मोठ्या अपघाताच्या घटना सुद्धा घडत असतात. वेळोवेळी ट्रॅफिक पोलीस, पोलीस प्रशासन यांच्या मार्फत दिशादर्शक म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं की तुम्हाला इथून सरळ वळून बस स्टँड मार्गे जाऊन पुन्हा मोठी जे वाहतूक करून सिग्नलला लागायला लागेल. परंतु पुसदकर हे अति हुशार. आता काही जणांना राग येईल, त्यांना वाटत होतं की आपला वेळ वाचेल, आपला अंतर वाचेल, या भावनेने ते थेट जाऊन अशा प्रकारे गाड्यांना क्रॉस जातात आणि काय होते मग समोरासमोर गाड्यांचा भीषण अपघात होतो. यामध्ये सर्वसामान्य व्यक्तींचा मृत्यू होतो. सर्वसामान्य व्यक्तींनाच आपला जीव गमवावा लागतो. त्यामध्ये शिवानी बर्डे असो, वैष्णवी गोरे असो, नारायण मधुकर कापसे असो किंवा मजूर असो किंवा इतरही जेवढेही सर्वसामान्य व्यक्ती आहे त्यांचा याच घटनेमध्ये, अशा घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू होतो. या जबाबदार कोण? सर्वस्वी जर बघितलं तर या ठिकाणी जे डिवायडर बांधणारे पीडब्ल्यू डी विभाग आहे तेच जर टेक्निकली बघितलं तर, परंतु काही जणांना या गोष्टी पटणार सुद्धा नाही. मला तर असं वाटते की हे जेवढ्याही घटना या ठिकाणी रस्त्यावर घडल्या त्यामध्ये कुठेतरी जे विभाग आहे, विभाग प्रमुख आहे, विभाग अभियंता आहे, इंजिनियर आहे, यांची जी चूक आहे. आता मुळात हा जो रस्ता आहे पुसदचा मध्यभाग आहे, परंतु रस्त्याची लांबी रुंदी कशा प्रकारे कमी करण्यात यायला पाहिजे यासाठी पीडब्ल्यूडी विभाग पूर्णपणे कार्यरत असून त्यांनी केलं सुद्धा आणि अतिक्रमण त्यामध्ये आणखीही भर, त्याचमुळे कुठेतरी या ठिकाणी अपघाताच्या घटना वाढल्या. आणि पुसदकर, जागृत पुसदकरांना मी आवाहन करतो की वाहन हे तुम्ही पद्धतशीर चालवा. जीवन हे अनमोल आहे, जीवन हे वारंवार मिळणारे नाही. तुमचे दोन मिनिट वाचवण्याच्या नादामध्ये तुमचा जीवही जाऊ शकतो आणि नकळत घरचे हे परके होऊ शकतात. या गोष्टींचं भान तरी ठेवा. तुम्ही ह्या सर्व ज्या गोष्टी बघत आहे, आता ज्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं की समोरून वाहन येत आहे, परंतु या ठिकाणी जे बीएसएनएल टावर मार्गे जे वाहन येत आहे ते वाहन त्यांना क्रॉस होत आहे, ही सुद्धा अतिशय भयावह बाब आहे. त्यानंतर जेवढेही मोठे वाहनधारक आहे, चारचाकी वाहनधारक आहे, यांना सुद्धा मी आवाहन करतो सदर व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनीही सदर जो चौक आहे तो अति रहदारीचा चौक आहे, त्यामुळे त्यांनीही वाहन हे हळूवार चालवावे. एखाद्या व्यक्तीच्या अंगावरून गाडी गेल्यावर, त्यांचा जीव गेल्यावर नंतर पछतावण्यापेक्षा तुम्ही जर वाहन हे हळूवार चालवले, दोन मिनिट जास्त वेळ गेला तरी चालते. तुम्ही आता जर विचार केला तर एखाद्या व्यक्तीचा जीवही वाचू शकते. ही अतिशय महत्वाची बाब आहे.
तरुण तरुणी तर एक एक सेकंदाचं सिग्नल वाचवण्यासाठी गाड्या ह्या वाऱ्यासारख्या पळवतात. हे सुद्धा खूप भयावह बाब आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी हेच आवाहन करू इच्छितो की कुठेतरी ही जी भयावह बाब आहे, दिवसेंदिवस होणारे हे जे अपघात आहे कुठेतरी थांबायला पाहिजे. हे जे डिवायडर मधामधी अपघातासाठी जे प्रवण स्थळ बनलेलं आहे हे कुठेतरी इथून कमी व्हायला पाहिजे. शक्यतो हे काढायलाच पाहिजे. जे वाहनधारक आहे यांच्यावर कठोर निर्बंध लावून मुख्य चौकात तरी वाहनांचा वेग कशा प्रकारे कमी करता येईल यासाठी प्रयत्नशील जे संबंधित विभाग आहे यांनी राहायला पाहिजे. नक्कीच आपणही त्यांच्यासोबत राहू. पोलीस प्रशासनामार्फत ठिकठिकाणी हे गाड्या पकडणं सुरू आहे, फाईन लावणं चालू आहे, चांगली बाब आहे. परंतु अशा ठिकाणी त्या उपाययोजनेची जास्त गरज आहे, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. मी सदर व्हिडिओच्या माध्यमातून नगरपालिका पुसद यांना सुद्धा आवाहन करतो की जे वाढलेलं अतिक्रमण आहे पुसद शहरामध्ये, जे दिवसेंदिवस पुसदला त्याच्याच विळख्यात घेत आहे, ते कुठेतरी कमी करण्यासाठी तुम्ही उपाययोजनेसाठी तत्पर राहा, अतिक्रमण काढण्यासाठी बाहेर या. आता सर्व पुसदकर हे सजग नागरिक आहे, त्यांना सर्व गोष्टी सर्व बाबी माहीत आहे. बघू आता प्रशासनामार्फत काय पाऊल उचलण्यात येते. लवकरच या संदर्भात आणखीही आपण एपिसोड प्रसारित करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.